Rising up to the sky. I own the night.
Good morning मित्रांनो. तर आज आहे एक ऑगस्ट आणि आज आहे ऋषी भाऊचा बड्डे. तर तुम्ही ते बघू शकता की आता मी गाडी धुत आहे. आज गाडी धुवून आता आम्ही लगेच निघणार आहे बड्डेला. चला तर मग जाऊया. गाडी धुवून झाली आहे. तुम्ही बघू शकता गाडीचा फायनल लुक एकदम येलो येलो कलर दिसत आहे. तर चला जाऊया आता. आता तुम्ही ते बघू शकता की आम्ही आलो आहे भिवंडी दरबारला, जे आहे रावेतमध्ये. इथे पुढे ऋषी जात आहे, त्याच्यामागे आपण पण जाणार आहे आता. आणि आत गेल्यावर तुम्हाला मी इथला थोडासा आतला व्ह्यू दाखवतो. खूप छान आहे, तुम्ही पण इथे येऊ शकता. इथे एंट्री एकवीस वर्षाच्या वर आहे आणि दारू सिगरेट इथे बंद आहे पुण्यातला मॅटर झाल्यामुळे. तुम्हाला जर करायचं तुम्ही बाहेर करू शकता, पण आतमध्ये एंट्री नाही तुम्हाला ते करण्यासाठी. इथे बघू शकता हे आहे मेनू कार्ड. मेनू कार्डमध्ये शंभर एक मेनू आहेत, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण आहेत. आणि इथे तुम्हाला आता आतला व्ह्यू दाखवतो. इथे बसायला सिटिंग अरेंजमेंट पण चांगली आहे आणि वेगवेगळे इथे पॅटर्न केले आहेत बसायला. इथे खाली तुम्हाला पाण्यामध्ये बसायला पण व्ह्यू आहे थोडासा. आता सगळेजण आले आहेत, आता आम्ही केक कटिंग करणार आहे. तर चला केक कटिंग करूया.
केक कटिंग झाल्यानंतर आम्ही त्याला काही गिफ्ट दिले होते, तर ते आता अनबॉक्सिंग करूया. गिफ्टमध्ये त्याला एक मास्क दिले होते आणि एक शूज दिले होते. अजून पण काही गिफ्ट होते, ते घरी होते, ते त्याला संध्याकाळी मिळणार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.